छत्रपती संभाजीनगरच्या जागेवरून ठाकरे गटात अंतर्गत कलह निर्माण झाला आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरे पुन्हा एकदा या जागेवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील या जागेवरून निवडणूक लढवण्याची इच्छा बोलताना दाखवली आहे. त्यामुळे दोन्ही मोठ्या नेत्यांमध्ये चांगलीच जुगलबंदी यावेळी जुंपली आहे.
चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का?
हो, नेहमीच करतात. त्याला काय, आजच काय, नेहमीच करतात.
मला काय माहिती, कारण डावलत असतं तर मी इथपर्यंत काही आले पण नसते.
तुम्हाला सातत्यानं खैरे साहेब डावलत असतात असं वाटतं?
नाही, मला नाही, मला काय माहिती, कारण डावलत असतं तर मी इथपर्यंत काही आले पण नसते. गुरु मीच आहे त्यांचा आणि शिष्य तोच आहे. कालही मला मातोश्रीमध्ये बोलला होता अंबादास की मी तुमचा शिष्य आहे का नाही? हो, आणि तुमच्याकडे रेकॉर्ड झाले नाही ते, तुमच्याकडे ज्यावेळेस विरोधी पक्षनेता झाल्यानंतर रेकॉर्ड झालेले होते, मग ते जरा बोला ना तुम्ही काय ते.
का असं करतात ते? काय?
दानवेंची काय नाराजी आहे तुम्हाला तिकीट न देण्याची?
माहित नाही आता हे काही नाराजी वगैरे नाही आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत, एका कुटुंबातले, पारिवारिक संबंधातले, त्याच्यामुळे ते तसं काही नाही. आता कोणी ना कोणी त्यांना असं उलटा प्रश्न विचारला की मग ते उलटा. आता मला कोणी जर एकदम भडकाऊ प्रश्न विचारला तर मी लगेच भड- भडकाऊ उत्तर देतो. पण आता जर शांती, तो कसा मोठा झाला, त्यांना घेऊन मी चालवतो म्हणून बाकी मा- बाकीचे माझे जे पदा पदाधिकारी ते माझ्यावर चिडायचे, अरे काय तुम्ही तर त्याचंच ऐकता, त्याचंच ऐकता, हे मागे झालेलं आहे.